नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण सोमवार निमित्त लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार असल्याने श्रावण महिन्यास आजपासून सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सर्वच दिवस पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व आहे. यावेळेस श्रावण महिना सोमवारपासून सुरू झाला असल्याने आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी पहिल्याच दिवशी लातूर शहरातील लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरासह सर्वच महादेव मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली असल्याचे पाहावयास मिळत आहे. भाविक भक्तांनी भक्तिभावाने महादेवाचे दर्शन घेऊन पहिला श्रावण सोमवार बम बम भोलेच्या जयघोषात श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवल परिसर दणाणून सोडले. विशेष म्हणजे यावर्षी बऱ्याच वर्षानंतर श्रावण महिन्यात पाच सोमवार आले असल्याने शिवभक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळते. Ratnapur news Latur.